महाराष्ट्रात प्रथमच ओबीसी महिला अधिवेशनाचे आयोजन. स्थानिक जनता महाविद्यालयाच्या पटांगणावर भव्य आयोजन. विदर्भातील 11 जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील महिला नेत्यांचा एकत्रित सहभाग. डॉक्टर प्रतिभा जीवतोडे यांच्या अध्यक्षतेखाली पहिल्या विदर्भस्तरीय महिला ओबीसी अधिवेशनात जातनिहाय जनगणनेच्या समर्थनार्थ ठराव आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अभिनंदनाचा ठराव घेण्यात आला. वैष्णवी हगवणे प्रकरणातून धडा घेत ओबीसी समाजासाठी आदर्श आचारसंहिता सुद्धा या अधिवेशनात तयार करण्यात आली आहे. महाराष्ट्रात प्रथमच ओबीसी महिलांना केंद्रस्थानी ठेवून चंद्रपूर जिल्ह्यात विदर्भस्तरीय अधिवेशनाचे भव्य आयोजन स्थानिक जनता महाविद्यालयाच्या पटांगणात करण्यात आले. विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या या अधिवेशनात विदर्भातील 11 जिल्ह्यातील ओबीसी महिलांचा उत्स्फूर्त आणि सक्रिय सहभाग दिसून आला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या जातनिहाय जनगणना करण्याच्या निर्णयाचं स्वागत करत पंतप्रधानांच्या अभिनंदनाचा ठराव या अधिवेशनात घेण्यात आला. तर वैष्णवी हगवणे प्रकरणामधून प्रेरणा घेत ओबीसी समाजासाठी एक आदर्श आचारसंहिता सुद्धा या अधिवेशनात तयार करण्यात आली. याविषयी विदर्भवादी ओबीसी नेते डॉक्टर अशोक जीवतोडे यांनी काय म्हटलं, सविस्तर पाहूयात.
आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी महिला अधिवेशन ओबीसी 2025 या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या पत्रिकेमध्ये आणि आमच्या सन्माननीय संचालक ओबीसी महिला अधिवेशन 2025 हे याचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे विदर्भस्तरीय असलेलं हे पहिलं अधिवेशन आहे. चंद्रपूरमध्ये 11ही जिल्ह्याच्या प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये हे अधिवेशन महिला घेऊन राहिल्या. मुख्य संयोजक म्हणून काही विषय आम्ही चर्चेला आणावे अशी आमची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून पहिलं आमची सरकारला मागणी राहील की स्वर्गवासी वैष्णवी हगवणे आणि यासारख्या तत्सम हुंडाबळी ठरलेल्या सर्व महिलांना श्रद्धांजली दिल्यानंतर सरकारला विनंती आहे की सरकारने अशा ह्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवाव्या आणि संबंधितांना न्याय द्यावा. त्याचबरोबर राज्य आणि केंद्र सरकारने जे जे काही ओबीसी समाजासाठी निर्णय घेतले, शासन निर्णय काढले, त्या सर्व शासन निर्णयांचं वाचन करून केंद्रातर्फे केंद्र सरकारचे आणि आदरणीय मोदी साहेबांचे अभिनंदन या अधिवेशनामध्ये होत आहे. आज या अधिवेशनाच्या माध्यमातून ओबीसी समाजामध्ये ज्या ज्या अनिष्ट परंपरा आहे, कुरीती आहे, रूढी आहे, या सर्व जुन्या परंपरांना कुठंतरी फाटा देऊन एक ओबीसी समाजासाठी सामाजिक आचारसंहिता जाहीर व्हावी ही आमची अपेक्षा आहे. महिलांचं अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये सर्वमते जर निर्णय घेतला तर आदर्श आचारसंहिता सर्व ओबीसी समाजासाठी आम्ही जाहीर करणार आहोत. आज आम्ही विदर्भस्तरीय अधिवेशन या ठिकाणी घेऊन आलो आहे. त्या महिलांचा उत्साह पाहून आणि येऊ घातलेल्या आता विधानसभा असो, स्थानिक स्वराज्य संस्था असो, लोकसभा असो, या सर्व इलेक्शनमध्ये महिलांना 33% आरक्षण 2029 पासून मिळणार आहे. आणि अशा वेळेस प्रत्येक देश पातळीवर आणि विदर्भातील, महाराष्ट्रातील सर्व जिल्हा स्तरावर सामाजिक आणि राजकीय नेतृत्व नव्याने ओबीसीतून तयार व्हावं ही आमची अपेक्षा आहे. या अधिवेशनामध्ये महिलांचा सर्व प्रतिनिधींचा मानस आहे की हुंडा देणे आणि घेणे या संबंधी शपथ घ्यावी. लग्न कार्य वेळेवर लागत नाही, लग्न कार्यात मोठा खर्च होतो, शेती विकतो माणूस, कर्ज घेतो आणि आपलं लग्न करतो. सामूहिक विवाह मेळावे प्रत्येक जातीमध्ये होतात, पण ओबीसी समाज त्यामध्ये समाविष्ट होत नाही. खर्च कमी करण्याच्या दृष्टिकोनातून, पुरुषामधील व्यसनाधीनता कमी करण्याच्या दृष्टिकोनातून सर्वकष चर्चा झाल्यानंतर या सर्व गोष्टीवर आदर्श सामाजिक आचारसंहिता जाहीर करण्याचा निर्णय जर या ठिकाणी झाला तर ते आदर्श आचारसंहितेचं वाचन मी आपल्यासमोर करून देईन.
महाराष्ट्रातील या ऐतिहासिक अधिवेशनातून ओबीसी महिलांच्या नेतृत्वाला येणाऱ्या काळात चालना मिळणार असून महिलांच्या प्रश्नावर मार्गदर्शनाचं ठोस व्यासपीठ निर्माण होणार आहे. विदर्भात ओबीसी महिलांचा आवाज बुलंद करण्याचं आणि त्यांच्या न्याय हक्कांसाठी हे अधिवेशन एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. प्रतिनिधी श्याम हेडाऊ, Adhunik Kesari, Chandrapur.